पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणावर राज यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. राज यांनी उपस्थित अनेक सवाल केलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धोरणावर राज यांनी हे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. राज यांनी अनेक सवाल उपस्थित केले आहेत. मनसे अध्यक्ष राज यांनी अनेक सवाल उपस्थित केलेले आहेत. आणि दरम्यान मनसे अध्यक्ष राज यांनी काय सवाल उपस्थित केलेले आहेत ते देखील पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जर एखाद्या राज्यामध्ये सरकार कोसळलं किंवा तिथली विधानसभा बरखास्त झाली तर तिकडे आधी निवडणूक होणार का? त्या राज्याने लोकसभेचा कार्यकाळ संपेपर्यंत वाट पाहायची? समजा काही कारणाने लोकसभेच्या मध्यावधी निवडणुका लागल्या तर देशातील सगळ्या निवडणुका परत होणार का? असा कुठलाच खुलासा झालेला नाही, तो कदाचित होईल असो.